खणदाळ येथे श्री बेलपत्री बसवेश्वर मंडळ व ग्रामस्थांकडून स्मशानभूमी स्वच्छता अभियान उपक्रम. गडहिंग्लज तालुक्यातील खणदाळ या गावात आज श्री बेलपत्री बसवेश्वर मंडळ व गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन स्मशानभूमी स्वच्छता अभियान राबवलंय. या उपक्रमात ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला आणि स्मशानभूमी परिसराची स्वच्छता केली आहे. या उपक्रमामुळे खणदाळ गाव व परिसर अधिक स्वच्छ आणि सुंदर झालाय. ग्रामस्थांनी सामाजिक जबाबदारीचं उत्तम उदाहरण प्रस्तुत केलंय. स्वच्छता मोहिमेच्या यशस्वीतेसाठी सर्वांनी एकत्र येऊन परिश्रम घेतल्यानं गावातील वातावरणात एकता आणि सहकार्याची भावना निर्माण झाली आहे. गावातील विविध भागात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. गावचे सरपंच रवी यरगदावर यांच्या नेतृत्वाखाली या अभियानात अनेक नागरिक, विद्यार्थी आणि गावातील मंडळ सहभाग घेतला होता. स्वच्छता अभियानाच्या दरम्यान रस्ते, गल्लीबोळ आणि सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ करण्यात आली. सरपंच यांनी नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं आणि नियमितपणे स्वच्छता राखण्यासाठी आवाहन केलं. या मोहिमेनं खणदाळ गावात स्वच्छतेच्या बाबतीत जागरूकता निर्माण झाली आहे. नागरिकांनी याला चांगला प्रतिसाद देखील दिलाय. गावात सामूहिक विवाह असो किंवा अनेक चांगल्या कामामध्ये हिरिरीने भाग घेणारे श्री बेलपत्री बसवेश्वर हे मंडळ आज पुढे येऊन स्वच्छतेची कामं करत आहे. गावातील काही ग्रामस्थांनी सुद्धा स्मशानभूमी स्वच्छता अभियान उपक्रमात सहभाग झाले. यासाठी स्वच्छता अभियानामध्ये सरपंच रवी एरगदवर, बेलपत्री अध्यक्ष अजित जाधव, पप्पांना मगदूम, दुंडप्पा मगदूम मेस्त्री, सत्याप्पा हत्तरकी, दुंडाप्पा हत्तरकी, नितीन पाटील, सुभाष कडलगे, परसू मगदूम, कुमार मगदूम, संतोष मगदूम, आकाश कळसानावर, संदीप यरकदावर, अनिल मांगले, सूरज यरकदावर, रोहित परीट, सूरज न्हावी, सुनील कोनोरी, अल्ताफ सुतार, सागर मांगनोरी उपस्थित होते. औषध फवारणीसाठी श्री महालक्ष्मी कृषी केंद्र पृथ्वीराज हिरेमठ यांनी मोफत औषध पुरवठा केला. त्याचबरोबर साक्षी एंटरप्राइजेस डॉक्टर मल्लिकार्जुन चौगुले यांच्याकडून स्वच्छता अभियानामध्ये लोकांना नाश्त्याची सोय केली व डॉक्टर किरण माने यांच्याकडून हँडग्लोव्ज पुरवठा करण्यात आला. स सदर स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी ग्रामपंचायत खणदाळ यांच्याकडून वृक्षारोपांची पुरवठा करण्यात आला. लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला म्हणून खणदाळ गावचे सरपंच यांनी सर्वांचे आभार मानलेत. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील दावणे, गडहिंग्लज.